मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकाचा आपण आढावा घेत आहोत. तर पाहूया येथील प्रथम चॅप्टर, प्राचीन भारतातील विषमता, डिस्पॅरिटी इन एन्शियंट इंडिया. ख्रिस्तपूर्व चारशे एकतीस साली अथेन्सचा एक श्रेष्ठ नेता पेरिक्लीज एकदा आपल्या भाषणात म्हणाला, आपल्या नगराचे राज्य बहुसंख्याकांसाठी आहे, केवळ अल्पसंख्याकांसाठी नाही, म्हणून आपल्या शासनास लोकशाही असे खऱ्या अर्थाने म्हणता येईल. वैयक्तिक जीवनात येथे प्रत्येक व्यक्ती सम असून सार्वजनिक जीवनात ते आपल्या गुणवत्तेप्रमाणे श्रेष्ठ किंवा हीन ठरते. स्वातंत्र्य हे आपल्या व्यवहाराचे मूल तत्व आहे. आपल्या शेजाऱ्याला आपल्या इच्छेप्रमाणे वर्तन ठेवण्याचा पूर्ण हक्क असून त्याचे वर्तन आपणास अप्रिय वाटत असले तरी आपण त्याच्यावर क्रोधित होत नाही. या कारणास्तव आपला समाज हा लोकायत्त आहे असे आपण म्हणतो. जेव्हा सॉक्रेटिसला अथेनी लोकसभेने देहांत शासन दिले, त्या प्रसंगी पेरिक्लिजने जे भाषण दिले त्यात त्याने मनुष्याच्या विवेक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. अथेन्समध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचे तत्त्वज्ञान उदयास आले होते. तेथील जनता त्याप्रमाणे वागत होती. ग्रीसमध्ये अशाच प्रकारची क्रांती घडून आली. युरोपियन लेखक हेनरी सिजविक याने The Development of European Polity पृष्ठ क्रमांक एकशे एकाहत्तर म या ग्रंथात आपले विचार व्यक्त केले. अथेन्समध्ये राज्यशासनाविरुद्ध व्यक्तीला मूलभूत अधिकार दिले गेले आणि घटनेत त्याचा समावेश केला होता. तसा ग्रीकांच्या घटनेत नव्हता, परंतु त्या दोहोंमध्ये साम्यता होती. या दोघांच्या शासनात फारसा फरक नव्हता असे सिजविक म्हणतो. सोलन, पेरिस्टॉसस, क्लेइस्टोनिस या ग्रीस देशातील आघाडीच्या झुंजार नेत्यांनी सर्वप्रथम अथेन्समधील जन्माधिष्ठित उच्चनीचता पूर्णतः नष्ट केली व जन्माने श्रेष्ठ ठरलेल्या अशा प्रस्थापित वर्गाच्या हातातील सत्ता हिसकावून घेऊन ती जनतेला समर्पित केली. जन्मनिष्ठ श्रेष्ठता नष्ट करून रोमने सत्तेचे केंद्र इतरांसाठी खुले केले. तेथे लोकशाही प्रणित शासन यंत्रणेचा पाया रोवला गेला. ग्रीक नेत्या नेत्यांनी धनाच्या प्रमाणावर लोकांचे चार वर्ग पाडले. यातील पहिल्या वर्गाच्या हाती सत्तेची सूत्रे सोपवण्यात आली. याबरोबरच नवनवे कायदे करून सोलनने शेवटच्या कनिष्ठ अशा वर्गाच्या हाती सत्ता देण्याचा उपक्रम सुरू केला. त्या कनिष्ठ वर्गातील शिक्षितांच्या न्यायाधीशाच्या नियुक्त्याही पुढे होऊ लागल्या. ग्रीकांनी अशा पद्धतीने जातीय विषमता पूर्णपणे नष्ट करून आर्थिक विषमतेला तडा देण्याचे कार्य आरंभ केले. त्यांनी सरकारच्या नियंत्रणाखालील जमिनी गरजू व निर्धन लोकांना वाटून दिल्या. कराचे ओझे कनिष्ठ वर्गावर सर्वात कमी आणि वरिष्ठ वर्गावर अधिक अशी योजना आणल अंमलात आणली. कर्जामुळे गुलाम झालेल्या लोकांचे कर्ज कायद्यानुसार रद्द केले आणि गुलामांना कर्जमुक्त केले. गहाण जमिनी मुक्त करून त्या लोकांना वाटून दिल्या. अशा प्रकारे ग्रीसमध्ये सर्वांना समान संधी आणि सुख साधने याचा वापर करून तेथे लोकशाहीचा पाया बळकट केला.
Will Durant या लेखकाच्या मते ग्रीसवर जेव्हा पर्शियांचे आक्रमण झाले त्यावेळी तेथे कसेल त्याची जमीन व लोकनियंत्रित सरकार या गोष्टी आधीच होऊन गेल्या होत्या. ग्रीसमध्ये जाती व आर्थिक या दोन्ही विषमता नष्ट झाल्यामुळे तेथे सर्वांसाठी समान कायदे लागू करणे अत्यंत सुलभ झाले. तिथे गरीब व श्रीमंत, नागरिक व गुलाम असा भेद राहिला नव्हता. लोकशाहीचा उदय प्रथम ग्रीसमधील अथेन्स या नगरीत झाला व त्याची परिणती रोममध्ये झाली आणि अर्वाचीन काळात तिचा खरा विकास ब्रिटनमध्ये झाला. एकीकडे जगात अशा प्रकारे लोकशाही प्रणित शासन यंत्रणेचे स्थित्यंतर घडून येत होते, तर भारतात वर्णव्यवस्थेचा विळखा अधिकच घट्ट होत चालला होता. जातीभेदाने सारी समाजव्यवस्था पोखरून निघाली होती. चांडाळ हा ब्राह्मण क्षत्रियांची बरोबरी करू शकत नव्हता. ब्राह्मण आणि शूद्रांना वेगवेगळे कायदे होते. शूद्राला आपली जात बदलून ब्राह्मणाची किंवा क्षत्रियासारखी प्रतिष्ठा मिळवणे अगदी अशक्यप्राय होते. भारतीय गणराज्यात लोकराज्यासाठी अनुकूल असलेली समता कुठेही नव्हती. लोकशाहीच्या मूलभूत सिद्धांताचा कस त्यांना लावला तर असे दिसून येते की भारतात जन्मनिष्ठ विषमता अधिक प्रमाणात होती. गौतम बुद्धांनी जातीभेदाला पूर्णपणे नष्ट केले होते, परंतु त्यानंतर शंकराचार्यांनी ते पुन्हा प्रस्थापित केले. भगवान बुद्धांनी जातीभेदाविरुद्ध केवळ उपदेशच नाही तर तो पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. जाती या मनुष्याच्या जन्मावरून न ठरवता त्याच्या गुण कर्म कर्मावरून ठरवल्या जाव्यात असे त्यांचे स्पष्ट मत होते. त्यांच्या संघात चांडाळ, भंगी यासारख्या शूद्रातिशूद्र जातीतील लोकांनासुद्धा प्रवेश दिला जात होता. तर धन्यवाद मित्रांनो, पाहूया यातील पुढील भाग.